ओम गण गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती मोरया. नमस्कार भक्तांनो, बघा, प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यात जी चतुर्थी येते त्या चतुर्थीला आपण गणेश चतुर्थी असे म्हणतो. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी हा 11 दिवसांचा जो कालावधी आहे हा गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची आपल्यावरती अखंड कृपा प्राप्त करण्यासाठी हा 11 दिवसांचा कालावधी अत्यंत प्रभावी मानला जातो. असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे स्वर्गलोकावरून पृथ्वी तलावरती येतात आणि अनंत चतुर्दशीपर्यंत ते पृथ्वी तलावरती भ्रमंती करतात. या 11 दिवसात जो भक्त त्यांची निस्सीमपणे सेवा करतो, उपाय करतो, आराधना करतो किंवा श्रद्धा ठेवतो, त्या भक्ताच्या मनातील ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात. बघा, <clears throat> कुणाकडे या दिवसात 1.5 दिवसाचे बाप्पा येतात, कुणाकडे 5 दिवसांचे, कुणाकडे 7 दिवसांचे, तर कुणाकडे 11 दिवसांचे. प्रत्येकजण आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही सेवा करतो, पूजापाठ करतो, मंत्र स्तोत्र काही ना काही आवर्जून करतो. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच 11 दिवसात करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज गणपती बाप्पांचा 7वा दिवस आहे, अजूनही काही दिवस बाकी आहे. जर आजच्या दिवशी, उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल अनंत चतुर्दशीच्या अगोदर तुम्ही तुमच्या मुलांसाठी, तुमच्या पतीसाठी, घरातील कर्त्या व्यक्तीसाठी किंवा घरामध्ये खूप कर्ज असेल तर ते कर्ज दूर होण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी एक जरी उपाय केला तर तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या मुलांना यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, घरात पैसा येईल, समस्या दूर होतील, तुमच्या घराची प्रगती होईल. आता सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो कर्जमुक्तीसाठी. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात कर्ज असते. कर्जाची समस्या ही नेहमीच वाईट असते. कर्ज घेताना सोपे वाटते पण फिटताना मात्र नाकी नऊ येतात. कर्ज फिटण्यासाठी तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही गणपती बाप्पांच्या समोर, मंडळाचे गणपती असतील तिथे हा उपाय करा, गावात भागात जिथे कुठे गणपती बाप्पा किंवा तुमच्या घरात असतील तर तिथे उपाय करा, नाही तर आपल्या घरामध्ये छोटी गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही तिथे हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर एक विड्याचं, ज्याला आपण नागवेलीचं पान असे म्हणतो, एक विड्याचं एक नागवेलीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. गणपती बाप्पांच्या समोर हे पान ठेवायचं आहे. या पानावरती तुम्हाला मधीनी आपल्या घरात पूजेची किंवा खायची जी कुठली मध असेल ती एका वाटीत काढून घ्या. त्या मधीने या पानाच्या वरती एक चौरस करा.
या पानावर मधीने एक चौरस करा. चौरस केल्यानंतर तुम्हाला त्या चौरसामध्ये त्या व्यक्तीचं नाव, सॉरी, चौरस केल्यानंतर तुम्हाला त्या चौरसमध्ये आपलं जे काही कर्ज असेल ते लिहायचं आहे. कोणी 4 लाख घेतलं असेल, कोणी 5 लाख घेतलं असेल, कोणी 10 लाख घेतलं असेल, कोणी 10,000 घेतलं असेल, काहीही जेवढं तुमचं कर्ज असेल ते कर्ज त्या चौरसमध्ये लिहायचं आहे, आकड्यामध्येच लिहायचं आहे. समजा 10 लाख घेतलेलं आहे तर 1 10 आणि त्याच्यापुढे 0. जर तुम्ही 50,000 घेतलेलं आहे 5 0 आणि त्याच्यापुढे 0, असं अंकांमध्येच ते कर्ज त्या मधीनेच तुम्हाला त्या चौरसामध्ये लिहायचं आहे. यानंतर आपल्याला हिरव्या रंगाचे मूग घ्यायचे आहेत. बघा, हिरवा मूग हा गणपती बाप्पांच्या सेवेत खूप प्रभावी असतो. गणपती बाप्पांना प्रसन्न करतो, बुध ग्रह जो आपला आहे तो मजबूत करतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिरवा मूग हा आपल्याला पैसा देतो. तुम्हाला त्या चौरसमध्ये जिथे कर्ज लिहिले त्या सगळ्या ठिकाणी हा हिरवा मूग घालायचा आहे व्यवस्थित आणि त्याला गोल, त्या पानाला गोल तुम्हाला पाणी फिरवायचं आहे. आता गणपती बाप्पांना आपलं जे कर्ज आहे ते कर्ज नील होण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला गणेश गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. उजव्या हातात माळ घ्यायची आणि गणेश गायत्री मंत्र म्हणायचा. 1 माळ, 3 माळ, 7 माळ, 11, जेवढ्या शक्य तेवढा करू शकता तेवढ्या माळांचा जप झाला की त्याच्यानंतर 15-20 मिनिटात किंवा फार फार 1-1.5 तासामध्ये ते जे पान आहे नागवेलीचं, ज्याच्यावरती आपण हिरवे मूग ठेवलेलं आहे, ते पान तिथून उचलायचं. जिथे कुठेही गोमाता असेल, गोशाळा असेल, जिथे कुठे गाय असेल तर त्या गायीजवळ जायचं आणि हे विड्याचं पान आणि हिरवे मूग गोमातेला खाऊ घालायचे. हा उपाय केल्यानंतर लाखोंचं कर्ज असेल, अगदी हजारोंचं कर्ज असेल किंवा करोडोंचं कर्ज असेल, त्या कर्जातून तुम्हाला मार्ग सापडायला लागतील. कुठून ना कुठून होईना पण घरात पैसा येईल, पैशांच्या वाटा खुल्या होतील आणि तुमचं कर्ज फिटू लागेल. दुसरा उपाय आहे प्रत्येक आईने मुलांसाठी करायचा. मुलांची प्रगती व्हावी आपल्याला नेहमी वाटतं, मुलांना यश मिळावं असं आपल्याला वाटतं. आपण खूप गोष्टी करतो पण बऱ्याच वेळा त्या गोष्टी कमी पडतात आणि मुलांना हवं तसं यश मिळत नाही. यशप्राप्तीसाठी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्हाला तुमच्या मुलांना स्वच्छ पाण्यात, आपलं जे अंघोळीचं पाणी असतं त्या अंघोळीच्या पाण्यात थोडे हिरवे मूग घालून स्नान करायला सांगायचं आहे. हिरवे मूग, गोमूत्र, गंगाजल, एक चिमूटभर हळदसुद्धा घाला. या पाण्याने मुलांनी स्वच्छ स्नान केल्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर मुलांना एका चौरंगावर बसायला सांगायचं. आपलं देवघर आहे, देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्याच्या बाजूला सांगा.
मंडळाचे गणपती असेल, शक्य असेल तर तिथे हा उपाय करा, नाही तर घरीच तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती असेल त्याच्यासमोर किंवा त्याच्या बाजूला एक चौरंग ठेवून मुलांना बसायला सांगायचं आहे. उजव्या हातामध्ये हिरव्या रंगाचं कापड घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला हिरवे मूग घालून हिरव्या धाग्याने ते बांधायचे आहेत. तयार केलेली पोटली उजव्या हातात घेऊन मुलांवरून 7 वेळा ओवाळायची आहे. तुमच्या मुलांवरून 7 वेळा ही पोटली ओवाळायची आहे. 7 वेळा ओवाळल्यानंतर ती पोटली त्यांच्या इथे मध्यभागी, डोक्यावरती मध्यभागी ही पोटली ठेवायची आहे. मुलांना हळदी कुंकवाचा एक टिकळा लावायचा आहे. म्हणजे एक आरतीचं ताटसुद्धा घ्या, त्यामध्ये हळदी कुंकू औक्षण घाला, सॉरी औक्षणाचं ताट हळदी कुंकू त्याच्यामध्ये दिवा घाला आणि दिव्याने हळदी कुंकवाने अक्षदांनी मुलांना ओवाळा. हळदी कुंकवाचा एक टिक्कासुद्धा तुम्हाला लावायचा आहे. औक्षण झाल्यानंतर ती पोटली मुलांच्या डोक्यावरून काढायची. ही पोटली मुलांच्या हातात द्यायची. दोनही हातांच्या किंवा उजव्या हाताच्या ओंजळीमध्ये ही पोटली द्यायची आणि तुमच्या मुलांना 3 वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायला सांगायचं. 3 वेळा नाही शक्य, 1 वेळा तरी मुलांना सांगा की गणपती अथर्व शीर्ष म्हणा. गुगलला गेला तर गुगलला त्यांना द्या सर्च करून, यूट्यूबला सुद्धा आहे, नित्यसेवेच्या पुस्तकात आहे किंवा सेपरेट पुस्तकसुद्धा त्याचं मिळतं. गणपती बाप्पांच्या प्रत्येक सेवेचं जे पुस्तक मिळतं त्यात गणपती अथर्व शीर्ष असतं. तुमच्या मुलांना सांगा ही पोटली हातात ठेवूनच हा मंत्र म्हणा. मुलं म्हणणारी नसतील, मुलं खूप छोटी असतील तर ही पोटली तुमच्या हातात घ्या आणि तुमच्या हातात घेऊन मुलांसाठी हे गणपती अथर्व शीर्ष म्हणा आणि मग त्याच्यानंतर ही पोटली तुमच्या मुलांच्या सोबत त्यांना ठेवायला सांगा. नेहमी यश मिळेल, नेहमी प्रगती होईल, नेहमी गणपती बाप्पांची कृपा राहील आणि त्यांच्या ज्या काही म्हणजे तुमच्या मुलांच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल. बघा, दोनही उपाय खूप साधे, सोपे पण प्रभावी आहेत. नक्की करा आणि याचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.